तर नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला Kokan Darshan. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत वरती आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये चाललो आहे. कारण का तर काजू वाटप होणार आहे, म्हणजे प्रत्येक घरपाटीमागे तर प्रत्येक घरपट्टीमागे एक काजू असं काहीतरी काजू वाटप होणार आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही वरती चाललो आहे. आता मी सुद्धा घरी होतो, म्हटलं जाऊया. अर्धी लोकं पुढे गेलेत आणि अर्धे मागून येत आहेत आणि आम्ही आता आहे चालत चाललो आहे. माझा मित्रसुद्धा आहे माझ्यासोबत. तर जाऊया, आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आता मित्रांनो आम्ही सड्यावरतून जाणार आहे, म्हणजे इकडून आम्ही शाळेत वगैरे जायचो पहिले, आणि आता सड्यावरती मस्त की गवत वगैरे रुजलं असेल, भारी वातावरण झालं असेल, तर ते सुद्धा दाखवूया आपण. तर जाऊया आपण चालत चालत. आता पाऊस थोडा थांबला आहे, दिवसभर पाऊस खूप लागत होता सकाळपासून, म्हणजे पाऊस लागतोयच जबरदस्त, त्याबद्दल काही विषयच नाही. आणि खूप पाऊस लागतोय मित्रांनो सगळीकडेच, आणि तुम्ही कुठेही जाल तिकडे काळजी घ्या, पाण्याच्या ठिकाणी जास्त जाऊ नका सध्या तरी, कारण का पावसाचं वातावरण खूप बेकार आहे, खूप पाऊस मधीच वाढतोय असं झालंय. तर आपण आता जाऊया, चला चालत. तर आम्ही आता वरती सड्यावरती आलोय, तर कातळाला पाणी आहे भरपूर, सगळं वातावरण हिरवंगार झालेलं आहे, भारी वाटतंय. इकडून कातळावरून पाणी येतंय. तर मित्रांनो, इथे आठवण एक आमची, हे आम्ही कधी दिवस विसरणार नाही. चिरेखाणी आणि याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि पावसाळ्यामध्ये दरवर्षी पाणी भरते याच्यामध्ये, आणि याच्या मधोमध बरोबर झाड आहे. तर मित्रांनो, आम्ही म्हणजे शाळा सुटली ना की इथे यायचो, पोहायचो आणि घरी जायचो. आणि कधी कधी तर शनिवारच आम्ही शाळेतच जायचो नाही, कारण का तर इथे पोहायचो आणि अकरा वाजेपर्यंत असायचो आणि साडे अकराला घरी जायचो. अशा आमच्या तक्रारी वगैरे खूप झाल्या आहेत मराठी शाळेत असताना म्हणजे. तर असे ते दिवस होते आणि ते वेगळेच दिवस होते, शाळा चुकून पोहायचं आणि नंतर मग घरी जायचं. इथे वरती आम्ही हे जे मैदान आहे पाठी दिसतं इकडे, तिकडे आम्ही क्रिकेट वगैरे खेळायचो. खूप भारी दिवस होते, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी, सगळं आठवतंय आता. आणि इथे आम्ही पोहायचो, खूप मजा यायची त्यावेळेस. तर मित्रांनो, इथे आम्ही खेळायचो. हा जो दगड आहे ह्या दगडाला आम्ही स्टंप असायचो, म्हणजे त्याच्या खडूने आम्ही त्याचा स्टंप आखलेले होते आणि इथून खेळायचो. आणि तिकडे जे दगड दिसत आहेत हे लावलेले रांगेमध्ये आहेत, तो आमचा सिक्स असायचा. एक वेगळीच मजा यायची. आणि वाडीतील सगळी लोकं इकडे गुरे चरवायला येतात वरती. त्यावेळची मजा मित्रांनो वेगळीच आहे एक, ते दिवस पुन्हा येणे नाहीत.
आपण आता आलोय सावंतवाडीमध्ये. इकडे शेती वगैरे लावलेली आहे. हे पाणी रस्त्यावरून जातं इकडून. मित्रांनो, ही आहे आमची ग्रामपंचायत आहे आणि इथे योजनेबद्दल सगळं दाखवलेलं आहे. माझी लाडकी बहीण. अजून उघडले नाही, दहा वाजता उघडेल. अजून पंधरा वीस मिनटं बाकी आहेत, त्यानंतर आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, ही आहे आमची शाळा. या शाळेमध्ये आम्ही शिकून मोठे झालो, म्हणजेच पाचवी ते सातवी इथे शिकलो मी. मित्रांनो, हा जो बदक आहे इथे दिसतोय ना तुम्हाला, तो पहिला सरळ होता, तो वाकवला नाही, वाकवला नाही. बघा, हे तिचे कलाकार आहेत, ते वाकून टाकलं नाही. आला की पहिला शाळेत जायचं राहायचं बाजूला, ह्याच्यावरती खेळ असायचा. काय बोलणार त्याला आता. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये कमळाचं झाड लागलं, पण कमळ काय अजून लागलेलं नाही. इथे कळा येतोय, लागेल. तर मित्रांनो, या शाळेच्या आवारामध्ये आम्ही आलेलो आहे आणि ते पहिले दिवस आठवले, जुन्या आठवणी ताज्या झाल्या मित्रांनो. खरंच इकडे आम्ही पाठी गार्डनमध्ये वगैरे खेळत असायचो आणि खूप एक वेगळीच मजा होती, वेगळेच दिवस होते ते. ते दिवस पुन्हा येणे नाहीत. कोणी असला तरी या शाळेच्या वातावरणामध्ये आला की ते त्याला दिवस ते आठवतातच. काय क्षण होते ते, काय दिवस शब्दात सांगू शकत नाही. तुम्हीसुद्धा ते अनुभवले असतीलच आणि तुम्हालासुद्धा शाळेचे दिवस आठवत असतीलच. तर असं भारी असं वातावरण वाटतं इथे आल्याच्या नंतर. इथे चिकू वगैरे लागलेले आहेत शाळेच्या इथे, पाहू शकता. आणि पाऊस आलेला आहे जोरदार. तर इथे अननस सुद्धा लागलेलं आहे शाळेमध्ये. मित्रांनो, हे बदामाचं झाड आम्ही असताना लावलेलं होतं आणि ते किती मोठं झालंय बघा आता, खूप मोठं झालंय आता. काय रे ते बीट आहे हे तुम्हाला वाटतात म्हणजे खायला लय भारी.
त्या दोघींनी आणला घे मुलांना माझ्या.
आम्हाला इथे बीट खायला दिलंय. शाळेमध्ये प्रत्येक शनिवारी बीट खायला आणतात सर, म्हणजे गुरुजी. आपण खातोय, दाखव मग. गोरा दिसतोय गोरा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या ग्रामपंचायतमध्ये भिंतीवरती सर्व प्रकारच्या योजना कोणकोणत्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांच्या लाभार्थ्यांची सुद्धा नावे लिहिलेली आहेत. आणि समोर खुर्चीवरती सरपंच मॅडम बसलेले आहेत आणि आता काजू वाटपाची प्रक्रिया झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्वांच्या सह्या, अंगठा वगैरे घेऊन त्यानंतरच मग काजू वाटप केलं जाणार. तर इथे या काजू ठेवलेल्या आहेत, त्या सर्वांना आम्हाला घरपट्टीमागे एक एक काजू अशी वाटप झाली आणि त्याच्यानंतर मग आम्हाला पाण्यामध्ये टाकण्याचं औषधसुद्धा दिलं आणि हंड्यामध्ये प्रत्येकी दोन थेंब टाकण्यास सांगितले.
तर आम्ही निघालोय घरी, काजू बिजू घेऊन निघालोय सगळे. हम्म मी कोई मिल गया दिसतोय इथे. सगळी तयारी करून आलो होतो, मला माहिती होतं कपडे बिपडे खराब होणार आहेत. असते की रेनकोट रेनकोट घेऊन पिशवी पिशवी घेऊन आलो होतो. आणि आपला भाई आदेश भाई कुठे आहे? आदेश भाई लपतोय, कपड्यांची वाट लागली त्याच्या अक्षरशः. त्याहून आता कपडे धुवायला लागणार आहेत त्याला. तर आता चाललोय घरी. आहे का दोनच काजू आहे मित्रांनो, पण जड आहेत. एक आता सकाळी काजू बिजू घेऊन आलोय सकाळी आणि आता आपल्याकडे आलेत कोण? आदेश भाई. चाक काढायला पाहिजे त्यांची. खूप दिवसांनी आज खाली त्यांचं आगमन झालेलं आहे संध्याकाळी. काय एवढा बिझी कुठं असतोस?
ते पाऊस किती लागतो, कॉलेजला यायला लागतो, कंटाळा
पाऊस पाऊस लागतो एवढा, काय तुला सांगू तुला.
आता कंटाळा येतो बुवा पावसात नाही यायला.
हां, त्या पावसात ना खाली यायला कंटाळा येतो असं आहे काय? मग का काजू आणायला कसं वाटलं आज?
<laughs> मी काय सांगतो तुला आता, बुवा कपडे धुवायला लागले मला.
कपडे तर ह्याने ना पूर्ण कपड्याची वाट लावली. काय पूर्वतयारी आधी केलंच नाही. मी असते की कोटबीट आपल्या सोका माल घेऊन गेलो होतो वरती, मग ते घेऊन तरी सांडला तरी काय आपल्या अंगावरती नाही. आणि ह्यानं काहीच नाही नेलं, फक्त छत्री घेऊन हातात नाही घेतला, कपड्याची पूर्ण वाट लावला शेव.
मम्मीच्या भीती.
आणि मम्मीच त्या माहिती होतं, आता मम्मी आली तर दणकवी चांगलं, या कपड्याची वाट लावली आता. तो ये मम्मी यायच्या आधी ना कपडे बिपडे धुवून रेडी बाई. आणि आता आलेत खाली. पाहुणचार काहीतरी विचारायला पाहिजे. पाहुण्यासारखे कसे कॉलेजला आता म्हटलं बिझी असतात ना मोठं. काय आता एवढं आलं आहे पाहुण्यानं, काही चहा घेणार आहे की कॉफी घेणार आहे?
कॉफी कॉफी पण आहे काय?
आहे काय म्हणजे? अरे कधीपासून आहे? आहे सगळे आमच्याकडे सगळे मिळते.
हम्म, कॉफी चहा काय पिता? कॉफी कॉफी
कॉफी आता बनायला असं कंटाळा आलाय.
ते हाय बनव आता.
<laughs> तर जाऊया कॉफी पिऊया जरा. कधी पण अचानक भयानक खोल्या आलाय बुवा. आता काय म्हटलं मित्र आलाय, बनवूया दोन वर्षांनी. तर आदेश भाईला खास आपण कॉफी बनवूया मस्त आहे की. आले ते एवढे म्हणतात ना.
कॉलेज कोमा झाल्यापासून कसं त्यांना टाइम नसतो.
काय सांगतो.
अरे पेट कॉफीची रेसिपी तर दाखवूया. तर मित्रांनो आम्ही आता कॉफी बनवतोय. तर कॉफी बनवण्यासाठी आपल्याला असं भांडं ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती आणि गॅस पेटवून घ्यायचा आहे. <laughs> गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे कसं आहे, रेडीमेड कॉफी आहे. दीदीची कृपा म्हणतात ना, तिथून पाठवते मुंबईत, भारी लागते कॉफी. तुला दाखवतो.
Food blogger food blogger
हा food blogger, हा तेच म्हणतो. तर आपण आता कॉफी बनवूया मस्त की गरमागरम आणि आदेश व्हायला देऊया जरा. पाऊस पण बाहेर जबरदस्त लागतोय. तर मित्रांनो आता आपलं पाणी सगळं तापत आहे व्यवस्थित, कॉफी तयार होत आहे. आपल्याकडे कसं रेडीमेड आहे, दीदीन पाठवून दिले एवढं मुंबईत मुंबईतून मस्त आहे की. असं मी इकडे गावाला असतो त्यामुळे कसं दीदी गावाला जे कामं विमं करत असतो त्यामुळे कसं दमून आल्यावर कॉफी प्यायला पाठवून दिले तिने.
म्हणून त्याला आठ दया दया ते दया.
हा हा. तर आता आपलं पाणी तापलं, कडक झालेलं आहे पाणी. आता पाणी बंद करूया आपण आणि दाखवतो तुम्हाला. आता देऊया आदेश बाईला कॉफी ओतून. तर आपण आता एक आणलेला आहे, पकड कुठे आपण कपात ओतून घेऊया आपण गरमागरम पाणी मस्त आहे की. त्याच्यानंतर अरे जेव्हा सांडले मी खाली खाली सांडले, माफ करा दाखवण्याच्या नादात खाली सांडलेले आपण. जे डबा काढलेला आहे आपण अशा रीतीने. बाकीची सगळी वरती आहे डब्यात, ही थोडीशी वापरापुरती आपण काढलेली आहे खाली. तर आपल्याकडे रेडीमेड कॉफी आहे मस्त आहे की. एक बार खाओगे बार बार आओगे. आता देतोय मग परत परत येऊ नको, फक्त आता डायलॉग आहे, नाही तर म्हणजे त्याच्यानं आज कॉफी द्या नाही उद्या पण येईन कॉफी प्यायला. मस्त आहे की टाकायचे आपल्याला, याच्यात पण टाकायचे आहे.
असं भेटलं तर रोज रोज यायला हवं ना.
कॅन्सल रोज रोज नाही, आज किती दिवसांखाली उगवलास म्हणून. आणि मिक्स करून घ्यायचं असे व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपली कॉफी तयार आहे मस्त आहे की. कसे झाले बाई कॉफी? आता टेस्ट करतोय, कसे झाले
एक नंबर.
या तुम्ही पण. अचानक महिन्यात कधी पण आम्ही रात्री बित्री कधी पण कॉफी पितो. पावसाळ्यात मित्रांनो कॉफी पिण्याची एक वेगळी मजा आहे. <laughs> मी जास्त नाही कॉफी पित, चहाच फक्त, ते सुद्धा कोरी चहा. आता ह्या आलाय म्हणून
तर मित्रांनो आदेश भाई आता घरी निघालेत, तर प्रॅक्टिस वगैरे झालेली आहे आमची. तर मित्रांनो खूप दिवसांनी आज आदेश खाली आला होता. तो कसं कॉलेज विलेजला असतो त्यामुळे जास्त खाली येत नाही आणि आज आला होता. तर आज म्हटलं घरीच होतो मी, तर म्हटलं काहीतरी ब्लॉग करूया. आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो, तुम्ही बघितला झाडं वगैरे घेऊन आलो आणि आज खूप दिवसांनी जरा प्रॅक्टिस केलेली एकत्र, जरा बरं वाटलं. प्रॅक्टिस म्हणजे कसली आपले भजनाचं वगैरे पकवाज वगैरे आमचा जरा फुटला आहे, तर तो भरायला टाकलेला आहे आपल्या माऊली तबला मेकर्स या कारखान्यामध्ये. तर तुम्ही सुद्धा तिथे कधी गेलात तर हत्यारं तुमची जर भरायची असतील तर तिथे भरायला टाका. आम्ही सुद्धा आमचा पकवाज टाकलेला आहे, लवकरात लवकर भरून आम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या हत्यारं लवकरच जर भरायला टाकली तर लवकर मिळतील तुम्हाला. तर आजचा ब्लॉग आपण मित्रांनो इथे संपवूया. तर अशाच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला Kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.